हॅलो, धन्यवाद आलेल्या सर्व मान्यवरांचा. आपण पुन्हा एकदा नामदार चषक दोन हजार पंचवीस ची स्पर्धा आपल्या भेटीला आली आणि सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा हार्दिक करूया आणि सर्व मान्यवरांना आपण या मॅच कडे घेऊन जाऊया. पुन्हा एकदा एक रंगत मॅच आपल्या समोर आल्या. म्हाते इलेव्हन वर्सेस वरोशी.
केतन विराज.
टॉस जिंकलाय, फलंदाजीचा निर्णय घेतलाय आणि क्षेत्ररक्षण करण्यासाठी वरोशी इलेव्हन टीमला इथं आमंत्रित केले. मॅचला सुरुवात होईल. पहिलं षटक, पहिलं पॉवर प्लेचं षटक. किशोर कासुर्डे हा गोलंदाजी मार्कवरती आलाय.
खाली विराज.
किशोर कासुर्डे पॉवर प्ले क्रमांक एक साठी आलाय. पहिला चेंडू खेळला गेला, दोन धाव संख्या पहिल्या चेंडूवरती जमा केली, म्हणजे श्रीगणेशा केलंय, थोडासा पाठीमागे सरलाय, पाहिल्याच्या दिशेने हा फटका खेळला गेलाय आणि धावसंख्या जर आपण पाहिली तर या चार या आकड्यावरती जाऊन पोहोचत्या. पहा, चौकाराच्या सहाय्याने धावसंख्या पुढे सरकली जाईल सहा आकड्यावरती. सुरुवात जर आपण पाहिली तर एक सुरुवात चांगली आहे. केतन आणि विराज ही दोन जोडी ओपन करण्यासाठी उतरली. पहिल्या मॅच मध्ये जर आपण या जोडीची पार्टनरशिप बघितली तर एक मोठी पार्टनरशिप राहिली होती चाळीस धावांची. आता या मॅच मध्ये जर आपण पाहिली तर सुरुवात चांगली राहिली. केतन पुन्हा एकदा स्ट्राईक वरती आलाय. आखूड टप्प्याचा चेंडू, थोडी उंची देणारा चेंडू होता. किशोर कासुर्डे हा गोलंदाजी मार्गवरती होता. प्रहार मोठा आला होता पण त्याच्यानंतर कमबॅक केलं गेलं. या आजच्या स्पर्धेमध्ये जर आपण पाहिली तर पहिली फिफ्टी कोणत्या गावानं मारली होती ती म्हणजे अजय कासुर्डे, एक मोठं नाव या स्पर्धेमध्ये घेतलं जाते. पुन्हा एकदा किशोर हा गोलंदाजीसाठी तयार होईल. चला स्पीडअप ठेवा थोडं. डॉट बॉल आलाय, म्हणजे कमबॅक केलं या पुन्हा एकदा. टॉस जिंकल्यानंतर फलंदाजीचा निर्णय घेतलाय. सुरुवात जर आपण पाहिली तर दोन चेंडूवरती उत्तम केली होती, पण येणारे दोन चेंडू डॉट आलेत. किशोर याची प्रभावशाली गोलंदाजी. पहिले दोन चेंडू जरूर चुकीचे आलेत, पण येणारे सकारात्मक चेंडू आपल्याला बघायला भेटले जात आहेत. आडवी बॅट जरूर फिरवली गेली, पण केतन थोडासा थांबला जातो या. आणखीन एक डॉट, म्हणजे लगातार तीन चेंडू डॉट आलेत. धावसंख्या थांबवली गेली. सेमीफायनल क्रमांक दोनचा थरार आपल्या समोर आलाय.
पुन्हा एकदा प्रयत्न, अमित एसटीच्या पाठीमागे होता, इथं बॅटची एज होती, झेल सुटला गेलाय, जीवदान भेटले केतनला. शेवटच्या चेंडूवरती प्रयत्न चांगला होता पण इथं सिंगल धाव खर्च केली जाते. एक चेंडूचा इथं खेळ संपला गेलाय. एका षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या जर आपण पाहिली तर बिनबाद सात, ही उत्तम अशी सुरुवात म्हणावी लागेल. चला स्पीडअप घ्या. तीन षटकांचा खेळ, एका षटकाचा खेळ संपलाय, अजून उर्वरित दोन षटकांचा खेळ शिल्लक. आता दुसऱ्या क्रमांकासाठी वरोशी टीम कडून कोणाचा विचार केला जाईल आणि ऑलराऊंडर खेळाडू अजय कासुर्डे षटक क्रमांक दोनचा पर्याय निवडलाय. जर आपण पाहिलं तर पहिली मॅच बहिरवाडा फायटर्स टीम हे फायनल मध्ये धडक मारल्या. आता यामधून कोणती टीम दाखल होईल आणि आपल्या समोर मेगा फायनलचा थरार रंगणार आहे. यासाठी जर आपण पाहिलं तर ही सेमी फायनल क्रमांक दोन कोण जिंकतंय यासाठी एक मोठी लढत. अजय कासुर्डे षटक क्रमांक दोन ला सुरुवात केली जाईल. प्रयत्न केलाय, बॅटची एज आहे, क्षेत्ररक्षक जर आपण पाहिले तर पाठमोरा धावला जाईल, तोपर्यंत चेंडून सीमा रेषा ओलांडली गेले, म्हणजे थोडासा पाठबळ कमी पडलं गेलं आणि त्यातून हा चेंडू निघून चाललाय चार धावांसाठी. म्हणजे कोणत्या ना कोणत्या माध्यमातून धावा जमवणं हे गरजेचं आहे. आपण प्रथम फलंदाजी करतोय, आपल्या गोलंदाजाला तितकीची साजेशी गोलंदाजी ही जमवणं हे गरजेचं आहे आणि हा प्रयत्न राहिलाय केतन याचा. पहिली सुरुवात दमदार होती पण त्याच्यानंतर काही चेंडू हे डॉट गेलेत, प्रभावशाली गोलंदाजी राहिली होती. अजय कासुर्डे हा पहिला चेंडू जर आपण पाहिलं तर क्षेत्ररक्षकाची तितकीची साथ भेटली नाही. पुन्हा एकदा तयार होतो या, थांबला गेला कारण की रनअप थोडासा फसला जातो या. करंदीगावचे सुपुत्र अष्टपैलू खेळाडू योगेश निकम यांचा इथं सन्मान केला जातोय. मायेची शाल प्रेमाचं प्रतीक देऊन सन्मानित केलं जाईल, कारण की खेळाडू म्हटलं की आपल्या गावची एक शान असते आणि आज जर आपण पाहिलं तर योगेश निकम यांचा आपल्या गावाच्या निमित्तानं इथं एक बहुमान सत्कार केला जातो. या चला स्पीडअप घ्या थोडा, मॅचला थोडीसा वेग वाढवावा लागेल. षटक क्रमांक दोन प्रगतीपथावरती आहे. गोलंदाज जर आपण पाहिला तर अजय, दोन धावा या चेंडूवरती खर्च केले जात आहेत. म्हणजे प्रयत्न चांगले आहेत दोन्ही फलंदाजांचे, धावसंख्या जितकी जमावी तेवढा प्रयत्न चालू आहे, पण एकाच दुसरा चेंडू हा डॉट जातोय. पुन्हा एकदा अजय हा गोलंदाजी मार्गवरती येतोय. आपटवार केलाय जरूर, त्याच पद्धतीने त्या चेंडूला पाठवून दिले. इथं क्षेत्ररक्षक आहे शिवम, चेंडू अडवला गेलाय, फेकी केली जाते. उत्तम क्षेत्ररक्षण राहिलं इथं, चेंडू अडवण्याचा जरूर प्रयत्न शिवा याच्याकडून झालाय.
पहिला बॉल खेळतो.
तर जर आपण पाहिलं तर विराज आता स्ट्राईकला आलाय.
नाही नाही, दोनच बॉल.
आता प्रयत्न राहिलाय, चेंडू हवाई सफर खेळला जातो, क्षेत्ररक्षक आहे तिथं, झेल पकडलाय, मॅच पकडले, झेल जर आपण पाहिला. हॅलो हॅलो अमोल कासुर्डे यांनी लॉंग ऑफच्या रिजन मध्ये हा पहिला झेल पकडलाय आणि पहिल्या विकेटचं पतन केलं जातं. या विराजाला झिरो या आकड्यावरती बाद केलं अजय यांनी. चला थोडंसं स्पीडअप ठेवा, बॅट्समन लगेच मैदानामध्ये पाठवा. ज्या गोलंदाजानं जर आपण पाहिलं तर मॅच विनिंग मॅच खेळली होती, गोलंदाजी फलंदाजी या खेळाडूकडून राहिली गेली होती, तोच खेळाडू मैदानामध्ये आलाय आयुष. प्रयत्न केला, फटका खेळलाय, मिडापचा क्षेत्ररक्षक आहे तिथं, चेंडू अडवला जाईल. पैकी करच तोपर्यंत एक सिंगल धाव घेतली जाते, एकेरी धावेने आपलं खातं खोललं जातं. या श्रीगणेशा जरूर केलाय. तीन षटकांचा खेळ, धावा जमवणं तितकंसं गरजेचं आहे. धावसंख्या जर आपण पाहिली तर पंधरा आकड्यावरती एका गड्याच्या मोबदल्यामध्ये हा डॉट आलाय. षटक क्रमांक दोन इथं समाप्त केलं जातं. या दोन षटकांच्या समाप्तीनंतर जर आपण पाहिलं तर धावसंख्या पंधरा आकड्यावरती आहे. चला स्पीडअप घ्या, शेवटचा गोलंदाज हा लगेच बोलवायचा आहे वरोशी टीम कडून.
फास्ट घ्या म्हणा जरा वरोशी. तुम्हाला चालता
चला वरोशी टीम, जेवढी तुम्ही स्पीडअप ठेवाल तेवढंच तुमच्या फायद्याची ठरणार आहे. आता शेवटचा गोलंदाज शिवा कासुर्डे याचा पर्याय निवडलाय. लेफ्ट हँड बॉलर, नवोदित गोलंदाज. आज जर आपण पाहिलं तर टीमचा पहिल्यांदा क्षेत्ररक्षण करण्यासाठी मैदानामध्ये उतरला गेला, पण आज विभाज्य घटक जमलाय आणि आज जर आपण पाहिलं तर या गोलंदाजावरती जबाबदारी दिली जाते शिवमवरती आणि आज आपल्या टीमचा हिस्सा बनला. या महत्वाची गोलंदाजी Shivam Kasurde, left hand left hand bowler, हा गोलंदाजी मार्गवरून निघाला जाईल. आपण बार जरूर केलाय, त्याला पाठवण्याचं काम जर आपण पाहिलं तर फलंदाज आयुषच्या बॅटमधून केलंय.
आयुष.
सुरुवात चांगली आहे, दमदार अशी सुरुवात बघायला भेटली जाते. धावा जमवणं गरजेचं आहे. या षटकाराच्या साहाय्याने जर आपण पाहिलं तर धावसंख्या एकवीस या आकड्यावरती जाऊन पोहोचल्या. आयुष सपकाळ हे वादळ या सारसोळ्या मैदानावरती गोंगावलं गेलं. या आज त्या खेळाडूचा बोलबाला राहिलाय. उत्तम फलंदाजी, उत्तम गोलंदाजी. शिवा पुन्हा एकदा गोलंदाजी तयार होतोय. हा उत्तम चेंडू आहे, थांबवला जाईल. दोन्ही खेळाडू जर आपण पाहिले तर नवोदित खेळाडू, दोन्ही खेळाडू तितकासा अनुभव नाही, पण मैदानावरती खेळ करण्याची ताकद आहे. खेळ केला जातोय, प्रयत्न केले जात आहेत आणि तसा खेळ केला करण्याचा सुरुवात केली जाते. पुन्हा एकदा शिवा तयार.
पुढे समोरच्या दिशेमध्ये फटका खेळला, क्षेत्ररक्षक येतोय वेगाने, तिथपर्यंत पोहोचला जाईल. दोघांची ताळमेळ इथं जमला गेला. अमोल आणि किशोर यामध्ये झेल पकडलाय किशोर यांनी, विकेटचं पतन केलं जातंय. महत्वाचा फलंदाज बाद होऊन परतला जाईल. केतन सुरुवात जर पाहिली तर केतन चांगली केली होती, पण आता बाद होऊन परतलाय. धावा जमवणं तितकंसं गरजेचं होतं. हा उत्तम चेंडू, काय क्षेत्ररक्षण केलंय. चला थोडं स्पीडअप ठेवा. फलंदाज करण हा मैदानामध्ये आलाय. या फलंदाजाला मैदानावरती जास्त काळ थांबता आलं नव्हतं, पण आता खेळणं गरजेचं आहे. आता फलंदाजीसाठी उतरलाय. जरूर आडवी बॅट फिरवली गेली आणि इथं फलंदाज जर आपण पाहिला तर धावचीत स्वरूपात बाद झालाय. महत्वाचा फलंदाज आयुष्यात औचित्य स्वरूपात बाद होऊन परतलाय. षटकार आल्यानंतर जर आपण पाहिलं तर कमबॅक केलं या शिवाय आणि
आउट झालं. आयुष
षटकार आला, सिंगल धाव आली, त्याच्यानंतर विकेट आणि आता धावचित्या स्वरूपात पुन्हा एकदा विकेट घेतलंय.
संकल्प
म्हणजे महत्वाची फलंदाजी राहिली. आता संकल्प लेफ्ट हँड बॅट्समन मैदानामध्ये उतरेल काही उर्वरित चेंडूचा सामना करण्यासाठी.
दोन
दोन चेंडूचा खेळ शिल्लक.
एकवीस धावा, बावीस धावा. स्ट्राईकला संकल्प.
शिवा हा उर्वरित दोन चेंडूसाठी तयार होईल. त्या पद्धतीने क्षेत्ररक्षण सजवलं जात आहे. लेफ्टी आणि राईटीचा कॉम्बिनेशन आपल्याला बघायला भेटलं जातंय. उत्तम चेंडू, थोडासा ऑफ स्टंप सोडून ही लेंथ शिवा यांनी हाताळले, कारण की दोन्ही लेफ्टी आहेत आणि लेफ्टी लेफ्टी म्हटलं की गोलंदाज त्या पद्धतीने गोलंदाजी करू शकतो आणि शिवानं एक तंत्र अवलंबलं या. थोडासा व्हाईट यॉर्कर लेंथ हाताळली गेली. हा डॉट चेंडू आलाय. आता शेवटचा चेंडू टार्गेट सेट करणारा चेंडू असेल. हा प्रयत्न जरूर राहिलाय, गॅप सोडलाय, लॉंग ऑफचा क्षेत्ररक्षक तिथपर्यंत पोहोचला, फेकी केली गेली, थोडीशी फेकी फसली जाते, त्यावरती आणखीन एक धाव घेतली गेली. म्हणजे या धावा किती जमवल्या जातील, प्रयत्न राहिलाय, क्रीज सोडले गेले आणि यावरती जर आपण पाहिलं तर चार धावा ह्या धावून पूर्ण केल्यात, म्हणजे महत्वाच्या धावा ह्या ठरल्या जातील. चला स्पीडअप घ्या. म्हाते इलेव्हन टीम आपले लाईनअप तयार ठेवा आणि मैदानामध्ये उतरा. चार चार धावानंतर जर आपण पाहिलं तर धावसंख्या जाऊन पोहोचली सव्वीस सत्तावीस धावांचं टार्गेट वडोशी टीमसाठी असणार आहे. तर म्हाते इलेव्हन टीम आपले लाईनअप तयार ठेवा आणि मैदानामध्ये उतरा. बॅट्समन तयार ठेवायचे आहेत वडोशी टीम.
म्हाते इलेव्हनला पण
चला म्हाते इलेव्हन टीम जास्त वेळ घेऊ नका, थोडी घाई करावी लागेल, थोडं स्पीडअप घ्यावं लागेल आपल्याला.
आवाज जात नाही ना, आवाज पोच.
चला म्हाते इलेव्हन टीम मैदानामध्ये थोडंसं स्पीडअप घ्या आणि वरोशी टीम ओपनर जोडी मैदानामध्ये दाखल करायचे आहेत. आजची स्पर्धा जर आपण पाहिलं तर जावली क्रिकेट असोसिएशन अंतर्गत ही स्पर्धा खेळवली जाते. भैरवनाथ क्रिकेट क्लब करंदी यांचं हे भव्य दिव्य आयोजन, तीन दिवसाची स्पर्धा आणि या तीन दिवसाच्या स्पर्धेमध्ये ज्या आयोजकांनी खूप अशी मेहनत घेतली गेली आणि या चषकाचं नाव जर आपण पाहिलं तर नामदार चषक करंदी दोन हजार पंचवीस ची स्पर्धा. आता हळूहळू आपण फायनल कडे वाटचाल करणार आहे. यामध्ये जो जिंकेल तो भैरवनाथ फायटर्स करंजे या टीम समोर लढणार आहे. तर या सत्तावीस धावांचा अडथळा असणार आहे दोन्ही टीमला. जी जिंकेल ती फायनल मध्ये धडक मारेल. प्रथम फलंदाजी करत असताना म्हाते इलेव्हन टीमनं सव्वीस धावसंख्या जमवल्या. सत्तावीस धाव संख्येचं हे लक्ष ठेवलंय ते वरोशीसाठी. वरोशी इलेव्हन टीम मैदानामध्ये उतरली गेल्या. किशोर कासुर्डे आणि अजय कासुर्डे ही दोन जोडी वरोशी टीम कडून या धावांचा पाठलाग करण्यासाठी मैदानामध्ये उतरली गेल्या. आणि एक क्षण आपल्याला टिपला जातोय PTC LIVE, एक देखणं आपल्याला हे प्रक्षेपण बघायला भेटलं जात आहे. सूर्यास्त होतोय आणि या सूर्यास्ताची किरणं आपल्यापर्यंत पोहोचली जात आहेत. मेगा फायनलचा सामना कसा रंगला जातोय आणि हे प्रक्षेपण टिपताना अचूक आपल्या कॅमेऱ्यामध्ये टिपलेलं क्षणचित्र PTC LIVE. काय क्षणचित्र टिपली जात आहेत, काना कोपरा टिपला जातो, खडान खडा टिपला जातो, गवत आणि गवत टिपलं जातं. हे प्रक्षेपण आपल्याला जर पाहिलं तर PTC LIVE आपल्याला भेटलं या या स्पर्धेसाठी. आणि मॅच कडे वळतोय आपण. सत्तावीस धावेचं टार्गेट वरोशी टीमसाठी ठेवलं या म्हाते इलेव्हन टीमनं. मॅचला होईल सुरुवात. पहिल्या षटक, पहिलं पॉवर प्लेचं षटक. या गोलंदाजानं या स्पर्धेमध्ये फटका खेळला गेला अजय आणि एक सिंगल धाव घेतल्या. भौनिक नाव घेतलं जाईल या गोलंदाजाचं, कारण की सुरुवात जर पाहिली, पहिली मॅच खेळली गेली ती शेवटची मॅच सेमी फायनल क्रमांक दोन पर्यंतचा प्रवास जर या गोलंदाजाचा जर आपण पाहिला तर उत्तम राहिलाय. आपल्या टीमला शंभर टक्के या गोलंदाजाने दिलेत आणि जवळजवळ जर पाहिला तर या गोलंदाजानं आपलं पूर्ण काम आतापर्यंत बजावलंय. पुन्हा एकदा गोलंदाजीसाठी तयार होतोय भौनिक. किशोर कासुर्डे हा स्ट्राईक वरती आलाय.
आपण बार केलाय, उंची दिले. फटका खेळताना जर आपण पाहिलं तर किशोरला अडचण निर्माण झाली. म्हणजे कोणत्या पद्धतीने आपण हा फटका खेळावा यात थांबला गेला. हा आलाय डॉट. प्रेशर दिलं जातंय. अचूकता आहे गोलंदाजाची, टप्पा आहे, वेग आहे आणि यावरती जर आपण पाहिलं तर भौनिकची गोलंदाजी बहरणारी गोलंदाजी आपल्याला बघायला भेटली जाते. प्रयत्न केलाय, किशोर कासुर्डेची बॅट फिरली गेली आणि लॉंगॉनचं रिझन निवडलं गेलं. हा षटकार येतो. या या षटकाराच्या साहाय्याने धावसंख्या वाढवली जाते. म्हणजे हा प्रयत्न राहिलाय किशोर याचा. पॉवरफुल सक्सेसफुल हा फटका खेळला जातो. या पाठीमागच्या मॅच मध्ये जर आपण पाहिलं तर कमी षटकार आले होते, पण आता आक्रमण चढवलं या किशोर याने. पुन्हा एकदा भौनिक गोलंदाजीसाठी तयार होतो या. पुन्हा आपण बार केलाय जरूर. क्षेत्ररक्षक पाठमोरा धावला जाईल. प्रयत्न असफल ठरले. चेंडू जड अडवलाय जरूर, पण दोन धावा. या दोन धावेच्या सहाय्याने जर आपण पाहिलं तर धावसंख्या जाऊन पोहोचल्या नऊ या आकड्यावरती. अजून दोन चेंडूचा खेळ शिल्लक आहे पॉवर प्ले क्रमांक एक मधला. चेंडूला जागेवरती उचललं या, क्षेत्ररक्षक धावलेत आणि इथं प्रयत्न असफल ठरलाय. किती महत्वाचा झेल होता. किशोरनं श्वास सोडला होता कारण आपला विकेट तर गमावणार. चेंडू जागेवरती होता, पण शेवटच्या क्षणापर्यंत हा चेंडू दिसत होता, पण झेल पकडता आला नाही. झेल सुटला जातोय, जीवदान भेटलं जातं या किशोरसाठी. अशा सिच्युएशनला जीवदान देणं म्हणजे किती घातक ठरू शकतं आपल्याला. असे क्षेत्ररक्षण हे पराजयाकडे जाऊ शकतात. क्षेत्ररक्षण महत्वाचं आहे. पुन्हा एकदा गोलंदाज निघतोय. आडवा शॉट मारण्याचा प्रयत्न. पंदा पंचांनी गोलंदाजाला इथं दंडित केले. व्हाईट बॉलचा इशारा आमच्यापर्यंत पोहोचवलाय. धावसंख्येचा विचार केला तर अकरा आकड्यावरती जाऊन पोहोचले. अजून सोळा धावांची आवश्यकता आहे. इथून पुढचा प्रवास वरोशी टीमसाठी असणार आहे. आता बॅट फिरवल्या. अजय कासुर्डेच्या बॅट मधून एक देखना फटका निघालाय. एक गुडघा टेकवलाय आणि चेंडूला पाठवून दिलंय मिड विकेटच्या रिजन मध्ये. सहा धावांसाठी आला षटकार.
पुन्हा एकदा आपण बघतोय रेली रिप्लाय टेलिकास्ट गुडघा टेकवला. त्याच्यानंतर जर आपण पाहिलं तर हा फटका खेळला गेला. अजय कासुर्डे आपल्या स्टाईलमध्ये हा फटका सीमापार केलाय. षटकाराच्या साहाय्यानं धावसंख्या सतरा आकडेवरती जाऊन पोहोचल्या. म्हणजे जवळजवळ पहिल्या पॉवर प्लेच्या षटकामध्ये या दोन जोडीनं काम केलं. या आता उर्वरित दहा धावसंख्या बारा चेंडूमध्ये जमवायची आहेत. हॅलो, थोडं स्पीडअप घ्या. आता आयुष गोलंदाजीसाठी आलाय. षटक क्रमांक दोन ला सुरुवात केली जाईल. किशोरला जरूर जीवदान भेटलंय. त्याच्या बॅटमधून जर आपण पाहिलं तर एक षटकार आलाय. अजयच्या बॅटमधून एक षटकार आलाय आणि पहिल्या पॉवर प्लेच्या षटकामध्ये ही सतरा धावसंख्या बिनबाद जमवल्या. चला मॅचला सुरुवात करा. म्हाते इलेव्हन टीम थोडीशी घाई करावी लागेल. समोरच्या दिशेमध्ये फटका खेळलाय, क्षेत्ररक्षक सरसावला जाईल. चेंडू अडवण्याचा प्रयत्न हातामधून निसटलाय आणि चेंडू थेट सीमारेषेपर्यंत पोहोचला जातोय. एक चूक मागात ठरली जाते. म्हणजे अशा सिच्युएशनला क्षेत्ररक्षण उत्तम करणं हे गरजेचं असतं, पण इथं थोडस ढिलं क्षेत्ररक्षण बघायला भेटलं जातं या. आणि चार धावसंख्या, धावसंख्येचा विचार केला तर एकवीस या आकडेवरती जाऊन पोहोचली. आता प्रयत्न केलाय आणि हा महत्वाचा विजयी फटका खेळला गेला किशोर कासुर्डेच्या बॅटमधून आणि विजयी टीम ठरते या वरोशी टीम. वरोशी टीमचं आपण हार्दिक अभिनंदन करूया. आणि चला लगेच टॉससाठी या. वरोशी टीम आपला कॅप्टन आणि एक मोठी final match, mega final match, नामदार चषक करंदी दोन हजार पंचवीस या स्पर्धेमध्ये कोणती टीम आपला नाव कोरणार आहे यासाठी मोठी लढत असणार आहे. तर चला दोन्ही टीम टॉससाठी या. स्पीडअप घ्या थोडस.